जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
समृद्धी पर्यटन सांस्कृतिक विकास सेवा ट्रस्ट मुंबई या संस्थेच्या अध्यक्षा माननीय मीनाक्षी पाखरे, चित्रपट अभिनेत्री व समाजसेविका यांनी रविवार दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता करवीर वाचन मंदिर भवानी मंडपजवळ कोल्हापूर येथे राज्यस्तरीय समृद्धी कवी संमेलन व पुरस्कार सोहळ्याचं आयोजन केलं. सकाळी दहा वाजता कवी संमेलनाला सुरुवात होणार असून अकरा वाजता प्रमुख मान्यवर मार्गदर्शन करणार. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय सुहास भोसले, मळणगाव, तालुका कवठे महांकाळ हे लाभले असून उद्घाटक पत्रकार लेखक कवी सरकार इंगळी यांच्या हस्ते होणार आहे. तर प्रमुख मार्गदर्शक माननीय प्राध्यापक किसनराव कुऱ्हाडे, अध्यक्ष शिवराज कॉलेज गडहिंग्लज असणार आहेत. प्रतिमा पूजन माननीय महेश पाखरे तर ऋतुजा आगावणे व विजय आगावणे मुंबई यांची उपस्थिती असणार आहे. स्वागताध्यक्ष मीनाक्षी पाखरे मुंबई असून संमेलनात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांना पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. प्रसिद्धी पत्रकाद्वारे कवी सरकार इंगळी यांनी कळवले. सत्यमुख प्रतिनिधी विलास पाटील, इंगळी, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.